राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. घरकुल लाभार्थ्याचे केंद्राकडे अडकले अठरा कोटी, अनुदान नसल्याचे घराचे काम अपूर्णच. प्रधानमंत्री आवास शहरी योजनेअंतर्गत नगरपालिकेकडून मोठ्या प्रमाणात घरकुल बांधण्यास मंजुरी देण्यात आली आहे. मात्र केंद्र शासनाच्या हिश्श्याची अठरा कोटी चौवेचाळीस लाख चाळीस रुपयाची रक्कम अनेक महिन्यापासून थकलेली आहे. यामुळे घरकुल मंजूर झाल्यानंतर अनुदानाचा हप्ता न मिळाल्याने घरकुल काम अपूर्ण ठेवावे लागले आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लोकसभेत दिली शेतकऱ्यांची उत्पन्नाची माहिती. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारची मोठी भेट. पीएम किसान नंतर शेतकऱ्यांसाठी एक हजार कोटीचा क्रेडिट हमी योजना लवकरच सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? आणि तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि हो शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब लवकर करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे की एक जानेवारीपासून विना हमी देण्यात येणाऱ्या कर्जाच्या मर्यादामध्ये वाढ होणार आहे. शेतीचा वाढता खर्च लक्षात घेऊन रिझर्व्ह बँकने शेतकऱ्यांना विना हमी देण्यात येणाऱ्या कर्जाची मर्यादा दोन लाख रुपये वाढली आहे. यापूर्वी ही मर्यादा एक पॉईंट सहा लाख रुपये होती. रिझर्व्ह बँकने आरबीआयने शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. ही मर्यादा एक जानेवारीपासून सुरू होणार आहे. सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार? विजय वडेट्टीवार यांचा सवाल. शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार अशी घोषणा महायुती जाहीरनाम्यात केली होती. अजूनही सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी देणार हे सांगितलं नाही. राज्यातील लाडकी बहीण योजनेतील महिलांना एकवीसशे रुपये देणार असे आश्वासन दिले होते, पण अजूनही अंमलबजावणी बाबत चित्र स्पष्ट नाही, असं सवाल काँग्रेसचे वरिष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. eknath shinde उपमुख्यमंत्री यांचं मोठं वक्तव्य. राज्य सरकारच्या कामकाजाचा केंद्रबिंदू शेतकरी आहे. मुख्यमंत्री फडणवीसच्या काळात शेतकरी हितासाठी सरकार आणखी वेगाने काम करेल. शेतकऱ्यांना महायुतीने भरपूर काही दिले आहेत. मागील अडीच वर्षात पंचेचाळीस हजार कोटीच्या शेतकरी योजना महायुतीने राबवल्या आहेत. eknath shinde यांचं मोठं वक्तव्य. आंबेडकरांचा अपमान सहन करू शकत नाही, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची गृहमंत्रीवर टीका. मराठवाडा कुणबी समाजातील चौवेचाळीस विद्यार्थी जाणार परदेशी, सारथीची उच्च शिक्षण शिष्यवृत्ती जाहीर. छगन भुजबळ यांचे असते कदम राष्ट्रवादी सोडण्याबाबत विचारपूर्वक निर्णय. शेतीमालाच्या वायद्यावर एकतीस जानेवारीपर्यंत बंदी, वीस डिसेंबरला संपणार होती वायदे बंदी मुदत. आंदोलन शेतकऱ्यांनी थेट आमच्याकडे येऊन म्हणणे मांडावे, सर्वोच्च न्यायालयाचे आवाहन. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाचा तिढा दिवसेंदिवस बिकट होऊ लागला असताना सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात हस्तक्षेप करत थेट शेतकऱ्यांना साथ गाठली. राज्य सरकारने दररोज शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता.